ही मिरची आहे ना, ही गावी गावच्या ठिकाणी हॉटेलमध्ये अशी ह्याची भजी करतात छानपैकी एकदम. ही बाजारात भेटते भाजीवाल्यांकडे, याची भजी केली जातात. तर ही आता आपण आता तशीच त्यांच्याप्रमाणे हॉटेलमधल्यासारखी भजी करूया. तर ही आता मधून आता मी आता कट करते व्यवस्थित आणि त्याला मीठ लावून ठेवते अर्धा तास. आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, तर कांदा भजी बरोबर तुम्ही अशी पण भजी करून बघा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तर मिरच्या बघून घेत असताना एकदम ताज्या बघून घ्यायच्या, आतून बघायचे असे बघा सफेद आहेत, नाहीतर ज्या जुन्या मिरच्या असतात त्याच्या बिया काळ्या झालेल्या असतात, ह्या ताज्या आहेत म्हणून ह्याच्या बिया सफेद आहेत. आणि नॉर्मल भजी असते, ह्या मिरच्या असतात ना, त्या मिरच्यांपेक्षा ही भजी जरा कमी तिखट असते आणि खायला पण रुचकर लागते.
की आत्ता मराठीच्या मुद्द्यावर आपण सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि बियॉन्ड मराठी पॉलिटिक्स पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण या मुद्द्याला बघूया.
बाजारात शोधा आणि बघा, तुम्हाला अशा मिरच्या भेटतील, त्या घेऊन या आणि करून बघा, खूप छान लागतात.
महाराष्ट्राची अस्मिता म्हणून आपण एकत्रित आलेलो आहोत.
आणि तुम्हाला ह्या ही माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा.
पण हे एक.
आता मी ह्या सर्व कट करून घेतलेल्या आहेत मधून अशा. आता त्याच्यामध्ये मी आता थोडंसं म्हणजे एवढं अर्धा चमचा मीठ घालते आणि त्याला मीठ लावून घेते. अर्धा तास मीठ व्यवस्थित त्याला लागू दे, नंतर आपण करायला घेऊया. चण्याचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता पहिल्यांदा थोडीशी किंचितशी हळद टाकते. त्यानंतर हे पाव चमचा मीठ घालते, कारण आपण मिरच्यांना पण मीठ लावलेलं आहे अर्धा चमचा, म्हणून पाव चमचा मीठ घातले. थोडासा मी आता ओवा घालते. हा बघा ओवा घालते, तो व्यवस्थित असा हे करून घ्यायचा आपण आणि त्याच्यामध्ये घालायचा. ओवा कशाला घालायचा तर बेसन जरा म्हणजे हे तळलेले पदार्थ जरा जड असतात, मग ओवा घातल्याने जरा पचायला जरा हलकं होतं, म्हणून आता ओवा घातलेला आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून आपण हे आता मिक्स करून घेऊया. असं व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे ती मिरची असतात ना ती व्यवस्थित अगदी फुलून येतात. असं दोन मिनिटं असं व्यवस्थित अगदी फेटून घ्यायचं पीठ.
तर असं फेटून घेतलेलं आहे. तर पीठ बघा असं पडलं पाहिजे व्यवस्थित. जास्त पातळ केलं तर ते मिरचीला चिकटत नाही. असं जाडसर केलं ना तर ते व्यवस्थित मिरचीला चिकटतं. बेसनमध्ये ह्या मिरच्या अशा हे करून घेते, व्यवस्थित फिरून घेते, म्हणजे व्यवस्थित चारी बाजूला बेसन लागेल आहे व्यवस्थित. आता एका साईडने, आता दुसऱ्या साईडने आता पलटून घेऊया. एकदम लालसर होईपर्यंत तळून घेऊया. तेला तेलाकडे जरा जपून, कारण कधी कधी त्या बिया अशा पटकन अशा फुटतात आणि तेल अंगावरती असं उसळतं, म्हणून जरा तेलाकडे तळत असताना जरा सावकाशच काम करायचं. तुम्ही पण ही अशी भजी करून बघा, मिरचीची भजी करून बघा, खूप छान लागतात आणि आणि झटपट तयार पण होतात. आता एका साईडने भाजलेली आहे, आपण आता ही पलटून घेऊया. ही मोठी असल्यामुळे ते पटकन पलटली जात नाही. आता मी त्याचे छोटे छोटे करते आणि मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून करायला घेते. आता ही आपली मिरचीची भजी थोडी मी आता तळून घेतलेली आहेत, बाकीच्या नंतर तळते. तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली, ह्या मिरच्या तळलेल्या समजा आवडल्या तर रेसिपीला लाईक करा. Thank you.